नाताळ आणि साप्ताहिक सुट्ट्यांचा योग साधत कोल्हापूरमध्ये पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळतेय. अंबाबाईच्या दर्शनासोबतच पर्यटकांनी स्थानिक बाजारपेठांमध्येही मोठ्या प्रमाणावर खरेदी केल्यानं व्यापारी वर्गामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. सुट्ट्यांमुळे कोल्हापूरचा धार्मिक आणि व्यावसायिक नकाशाच बदलून गेला आहे. डिसेंबर महिना म्हणजे थंडीचा मौसम, त्यातच नाताळ, शनिवार, रविवार आणि 31 डिसेंबरच्या सुट्ट्यांचा लाभ घेत राज्यभरातून भाविक कोल्हापुरात दाखल होत आहेत. श्री अंबाबाईच्या दर्शनासाठी मंदिर परिसरात प्रचंड गर्दी पाहायला मिळत असून त्याचा थेट फायदा स्थानिक बाजारपेठांना होतोय. देवीच्या ओटीसाठी लागणारं साहित्य, महिलांसाठी विविध वस्तू, प्रसाद तसंच रिक्षा आणि इतर वाहतूक सेवांना चांगली मागणी वाढली आहे. गेल्या 3-4 दिवसांपासून कोल्हापुरातील बहुतांश लॉजिंग, हॉटेल्स आणि यात्री निवास पूर्णपणे हाऊसफुल झाले आहेत. धार्मिक पर्यटनासोबतच व्यापार व्यवसायाच्या दृष्टीनंही कोल्हापूर सध्या केंद्रबिंदू ठरत आहे. मात्र पर्यटकांच्या वाढत्या गर्दीच्या तुलनेत प्रशासनाकडून आवश्यक सेवा सुविधांचा अभाव जाणवत असून निवडणुकांच्या घाई गडबडीचा परिणाम प्रशासनाच्या अनावस्थेमध्ये दिसून येतोय. येत्या आठवड्यातही सुट्ट्यांचा लाभ घेत भाविक मोठ्या संख्येनं श्री अंबाबाईच्या दर्शनासाठी येण्याची शक्यता आहे. त्यामुळे वाहतूक नियंत्रण, सुरक्षा व्यवस्था आणि सोयी सुविधा अधिक सक्षम करण्याची गरज व्यक्त केली जाते.